प्रभाग सतरा ब मधून लता निंबाळकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल, सर्वांगीण विकासाचा निर्धार. पंढरपूर पंढरपूर नगरपालिका निवडणुकीत प्रभाग क्रमांक सतरा ब मधून लता संजय निंबाळकर यांनी नगरसेविका पदासाठी आज आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्याच्या प्रक्रियेला त्यांनी केवळ औपचारिकता नसून जनतेने दाखवलेल्या विश्वासाला प्रत्यक्ष उत्तर देण्याची जबाबदारी असे संबोधले. प्रभागातील घराघरातील समस्या, नागरिकांची अपेक्षा आणि विकासाची दिशा लक्षात घेऊन लता निंबाळकर यांनी प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचा संकल्प व्यक्त केला. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता तसेच अपुऱ्या विकासासंदर्भातील विविध तक्रारीवर लक्ष केंद्रित करत त्यांनी युवकांसाठी रोजगार निर्मिती, महिलांच्या सुरक्षेसाठी उपक्रम आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सेवेसाठी विशेष योजना राबवण्याचा निर्धार व्यक्त केला. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने प्रभाग सतरा ब अधिक विकसित, सुरक्षित आणि आदर्श बनवण्यासाठी मी निश्चयी आहे. आपला विश्वासच माझी ताकद आणि आपल्या समस्यांचे समाधान हेच माझे ध्येय आहे, असे भावनिक शब्दात त्यांनी मतदारांशी संवाद साधला. चलो सतरा ब चा विकास घडवूया, अडीअडचणीला सामोरे जाऊया हे त्यांचे ब्रीदवाक्य असून नागरिकांच्या पाठिंब्याच्या जोरावर प्रभागाच्या उन्नतीचा मार्ग मोकळा करणार असल्याचा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
यांच्या आशीर्वादाने व मा माननीय आमदार प्रशांतराव परिचारक, उमेश मालक आणि प्रणव मालक यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सध्या प्रभाग नंबर सातमधून सतरा सतरामधून सतरा ब मधून माझ्या मंडळीचा उमेदवारी अर्ज भरलेला आहे. जनतेच्या आशीर्वादाने आणि मागील ही माझी चौथी निवडणूक आहे, तर मला जनतेचा भर भरपूर प्रेम मिळालं आहे, माझ्या नेत्यांचं मला प्रेम मिळालं आहे. या प्रेमाच्या आधारावर मी ही निवडणूक जिंकणारच असा मला आत्मविश्वास आहे.
अनेक प्रस्थापित नेते तिथं आहेत, दिलीप बापू धोत्रेंच्या मंडळी देखील तिथं आहेत, याबाबत तुम्हाला काय वाटतं?
जरी असल्या तरी ते आमच्या इकडं आयात केलेले आहेत, आमच्या स्थानिक नाहीत आणि स्थानिकांनाच जनता साथ देईल ही मला आत्मविश्वास आहे.
कोणतं विजन असणार आहे तुमच्यासमोर? विजन विजन कोणकोणते असणार?
आमच्या समोर वार्डातले सध्या ज्या मीच पाच वर्ष त्या तिथं कार्यरत होतो आणि आता ज्या समस्या मला भेडसावतात म्हणजे त्या भागात जे स्व स्वच्छतेचा जरा अभाव आहे आणि मागील एक चार वर्षापासून प्रशासक असल्यामुळं आणि निधी हा कमी असल्यामुळं थोडा त्या काही कामाकडं निधी वाचून दुर्लक्ष झालेलं आहे. ते आता येणाऱ्या कालावधीत कसल्याही परिस्थितीत मी ती पूर्ण करणार आहे.